Ahilyanagar जिल्ह्यामध्ये काल रात्रीपासून मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. मुसळधार पावसामुळे जे अहिल्यानगर जिल्ह्यातील जे काही तालुके आहेत त्या तालुक्यांमध्ये आपण पाहू शकतो की मुसळधार पाऊस आताही चालू आहे. काल रात्रीपासून जे मुसळधार पाऊस आहे त्या मुसळधार पावसामुळे जे आहे अक्षरशः गावांना ओढ्याचं नाल्याचं स्वरूप आलेलं आहे. आता आपण सध्या करंजी गावामध्ये आहोत, पाथर्डी तालुक्यातील करंजी गाव याच्यातले अक्षरशः घरं जे आहेत ते पाण्याखाली गेलेले दिसतं. हा पाण्याचा फ्लो आपण पाहू शकता कशा प्रकारे हे जे पाणी आहे ते मोठ्या प्रमाणावर जे आहे गावामध्ये शिरलेलं आहे. ते संपूर्ण गाव जे आहे ते या पाण्याच्या पूर्ण वेढलेलं आहे. जे रस्ते झालेले आहेत रस्ते सगळे कटिंग करत हे सगळे जे आहे ते पाणी वाढले आहे. पाण्याचा फ्लो जो आहे तो तासा तासाने वाढत असल्याचे देखील सांगण्यात आलेलं आहे. घरामध्ये अक्षरशः नागरिक अडकलेले आहेत. आपण पाहू शकतो की कशा पद्धतीने जे आहे घरामध्ये नागरिक आपल्या मुलाबाळांना घेऊन वरच्या बाजूने गेलेले आहेत. अक्षरशः घरातील पहिला मजला असेल तो पाण्यात खाली गेलेला आहे. त्याचबरोबर रस्ते नाले सगळे जे आहेत ते वाहून गेलेले आहेत. त्याचप्रमाणे जे कांद्याची चाळ असते त्याबरोबर जनावरांचा गोठा असतो ते देखील आता पाण्याखाली गेल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याच्यामुळे जे आहे इथलं जे जनजीवन आहे ते देखील आता पूर्णपणे विस्कळीत झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत काही गावातले ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. नेमकं काय परिस्थिती निर्माण झालेली आहे? दादा, काय सांगाल, काय परिस्थिती इथं निर्माण झालेली आहे?
रात्रीच्या मध्यरात्री 2 वाजल्यापासून इतका भयानक मुसळधार अतिवृष्टी डायरेक्ट ढगफुटी झालेली आहे. जे तलाव फक्त 20% भरलेले आहेत, ते रात्रीतून पूर्ण क्षमतेने 100% क्षमतेने पूर्ण भरून वाहून सगळ्या गावातील परिसरातील सगळं भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि जवळजवळ 50-60 वर्ष 100 वर्षापूर्वी एवढा म्हणजे कधीच नव्हतं झालं एवढं सगळ्यात मोठं नुकसान झालेलं आहे 40 वर्ष.
काय शेतकऱ्यांचं नेमकं कसं आता परिस्थिती काय सांगत, अनेक जण आता अडकलेले दिसतात घरात, काय सांगाल?
याच्यात जवळजवळ शेकडोनी जनावर शेळ्या मेंढ्या असतील या सगळ्या वाहून गेलेल्या आहेत. दुसरी गोष्ट जे बिल्डिंग असतील ते तलाव असतील ते सगळे फुटलेले आहेत आणि त्याच्यामुळे जे शेताची माती असते वरचा तर ते सगळं पूर्णपणे वाहून गेलेले आहेत, जमिनी वाहून गेलेले आहेत शेतकऱ्यांच्या.
आता सध्या तुम्ही बचाव पथक इथं आलेले आहेत का? त्यांनी काही कार्य चालू केलेलं आहे का?
पूर्ण जेवढे सरकारी जे पथक आहेत ते सगळे प्रकारे आम्हाला मदत केलेली आहेत. PI साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, कलेक्टर साहेबांना देखील सगळं पूर्णपणे फोन गेलेला आहे. पूर्णपणे क्षमतेने सगळे म्हणजे मदत आम्हाला पोहोच झालेली आहे.
दादा, कधीपासून इथं आलेले आहेत तुम्ही, काय सांगाल?
मी एक तास झालेलं इथं आलेलं, भरपूर पाऊस आहे आणि पूर आलेला आहे भरपूर. इथं मोराचे गाय होऊन गेल्या, शेड होऊन गेलेल्या, कांदे पाण्यात.
नक्कीच आपण पाहू शकतो कशा पद्धतीने जे आहे इथली परिस्थिती जी आहे ती आता बिकट बनत चाललेली आहे. गिरीश रासकर, NavaRashtra, Ahilyanagar.